विषयाला त्यांना सगळ्या गोष्टी मांडू आणि आम्हाला आमचे सहकारी पक्ष जे आहेत अलायन्समध्ये ते आम्हाला या मेरिटच्या आधारावर आमच्या बाजूने निर्णय देतील. पण अजूनही कुठल्या जागी लढू आम्ही त्याच्याबद्दलचा निर्णय झालेला नाही, जो बसूनच त्याच्यामध्ये निर्णय केला जाईल ही भूमिका काँग्रेस पक्षाने केलेली आहे.
नाही, पण काही आग्रह काही केलाय का तुमच्या कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी की एवढ्या जागा
संजय राऊतांनी असा दावा केलेला आहे हो.
स्वाभाविक आहे, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये म्हणजे आमच्या अलायन्सच्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये की ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे तो राहणारच आहे.
काँग्रेस?
अलायन्स म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात आहेत. त्यामुळे सामोपचाराने याच्यातला मार्ग कसा काढता येईल ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि काँग्रेस पक्षाचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्राची जी बरबादी भाजपने सुरू केलेली आहे ती थांबवली गेली पाहिजे. महाराजांचा चुकीचा इतिहास महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. इंद्रजित सावंत इतिहासकारांनी जे इंग्लंडमध्ये असलेले वाघ नख त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतल्यानंतर छत्रपती शिवाजींचे वाघ नखे नाहीत अशा पद्धतीचा रिपोर्ट आल्यानंतरही राज्याचं सरकार ते वाघ नखे आम्ही आणूच, म्हणजे शिवाजी महाराजांचे नसतील तरी आम्ही आणू, त्याच्यावर कोट्यावधी रुपये जनतेचे उधळपट्टी सरकारच्या तिजोरीतून या सरकारने केलेली आहे. तरीसुद्धा हे सरकार म्हणजे आपली हेकेखोरी सोडत नाही. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला काळीमा फासायचं, हा जो भाजपचा धंदा आहे तो त्याच्यातून स्पष्ट होतो.
नाना, पण मित्रपक्षांकडनं बोललं जातं नेहमी की आम्ही दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा करतो, त्यांच्या संपर्कात आहोत आणि एक प्रकारचा दबाव निर्माण केला जातो जागा वाटपासंदर्भात.
आज
या संदर्भात काही तोडगा निघाला?
दिल्लीचे नेते स्वतः इथं आलेले होते. दिल्लीच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही चर्चा होतील ते राज्यात होतील, जिथं एक दोन जागेचा प्रश्न असेल तर तो मग आमच्या लेवल होईल, पण जवळपास सगळ्या राज्य पातळीवर केल्या जातात.
नाना, भाजपने एक पत्र काढलेलं आहे आणि आता भाजपची सकाळी 9 वाजता आणि दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. जे काही विरोधक खोटं नेरेटिव्ह पसरवतात ते खोडून काढण्यासाठी रावसाहेब दानवे असतील, पंकजा मुंडे असतील, अनेक मंत्र्यांची लिस्ट आहे आणि सकाळी रोज 9 आणि 4 वाजता पत्रकार दोन शिफ्टमध्ये ती पत्रकार परिषद होणार आहे.
दोन शिफ्टमध्ये आहे सर.
हे बघा, आमची पण तयारी आहे, वस्तुस्थिती जनतेसमोर आम्ही विभागणी आहे, आम्ही पण जबाबदाऱ्या देतो आहे. आज रात्री संध्याकाळी 8 वाजता आमची मिटिंग आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा ती तयारी केली जाईल, जशाला तसं उत्तर दिलं जाईल. वास्तविकता लोकांच्या समोर मांडण्याचं काम काँग्रेस पक्ष करेल, कारण की हा महाराष्ट्र काँग्रेस विचारांनी मोठा झालेला आहे. या उधळपट्टी करणाऱ्या आणि भ्रष्टाचार माजून राज्य विकणाऱ्यांनी मोठा महाराष्ट्र केला नाही. त्यामुळे आम्ही चुकीचं नेरेटिव्ह फिक्स करत नाही. जे आहे ती वस्तुस्थिती जनतेसमोर मांडू आणि यांना हे चुकीचं निरेटिव्ह, कारण की हेच आपण 2014मध्ये पाहिलं की काळा धन आणू, 15 लाख रुपये खात्यात टाकू. यांनी सांगितलं की आम्ही 2 कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देऊ, त्याचा उत्पन्न खर्च कमी करू, म्हणून डिझेल पेट्रोल खताचे भाव सगळे वाढवून टाकले, खर्च वाढवून टाकला. तर हे जर चुकीचं निरेटिव्ह कोणी फिक्स केलेलं होतं तर त्याचं उत्तर द्यावं लागलं या लोकांना. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र आज कंगाल करून ठेवण्याचं काम केलं, कर्जबाजारी करून ठेवलं, आणि आम्ही नाही म्हणत आहे, CAGने म्हटलेलं आहे, कॅगनी म्हटलेलं आहे, CAGचा रिपोर्ट आहे, 8 लाख कोटीचं कर्ज यांनी घेतलं, 50,000 कोटी रुपये महामंडळाच्या माध्यमातून मागासवर्गीयामध्ये खर्च केलेला आहे. आम्ही जाणार लोकांकडे की तुम्हाला 50,000 कोटी रुपयातले किती पैसे मिळाले, कुठल्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत आल्या, सगळ्या समाजापर्यंत आम्ही जाणार. कॅगनी तोच तर प्रश्न विचारलेला आहे. आम्ही तो इतक्या दिवसाचा विचारतोय की तुम्ही घेतलेले पैसे कुठे गेलेत? हा कर्ज तुम्ही राज्याच्या जनतेवर आज जन्माला येणाऱ्या बाळावर 70,000 रुपयाचं कर्ज तुम्ही करून ठेवलेलं आहे, त्याचा हिशोब तर तुम्हाला द्यावा लागणार ना. तुम्ही सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्रावर एवढं मोठं कर्ज करून ठेवलं.